माझ्या मागे म्हणा. अक्षर गट क्रमांक 4, शब्दलेखन. च चमचा, च चमचा. ळ बाळ, ळ बाळ. ह हत्ती, ह हत्ती. झ झबला, झ झबला. ए एडका, ए एडका. क म ल, ब घ र न स प त च ळ ह झ. ए ए, च ए चे. ळ ए ळे, ह ए हे, झ ए झे, क ए के, म ए मे, ल ए ले, ब ए बे, घ ए घे, र ए रे, न ए ने, स ए से, प ए पे, त ए ते. केर, मेघ, लेख, बेल, घेर, रेघ, नेम, सेतू, पेरू, तेरा, चेरी, हेर, झेप, केतन, मेघना, नेहमी, घेतले, पेरले, चेहरा, माहेर, माहेरी, केतकी, मिसळ, चमचा, झबला, आयने, नुकतेच, सानविने, मेनकाने, चमचमीत, चमकत, हेमलता, झुकझुक, झुळूझुळू, बेसुमार, झपझप, झकपक, सेनापती, 31, तेनालीराम. नोंदमेशक RB Gore, mobile number 77294264. व्हिडिओला नक्की शेअर करा, तसेच सृजन निर्मिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. माझ्या मागे म्हणा. वाक्यलेखन, अक्षर गट क्रमांक 4. क, म, ल, अ, आ, आ, ब, घ, र, इ, ई, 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 न, स, प, त, उ, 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 च, ळ, ह, झ, ए, ए, अ, अ, क, आ, आ, का, इ, ई, की, इ, ई, की, उ, उ, कु, उ, उ, कू, ए, ए, के. आपण हे आडवं अशा पद्धतीने आपण याचं वाचन करू शकतो. माझ्या मागे म्हणा. अ, आ, इ, ई, उ, उ, ए. अ ला स्वरचिन्ह नाही. अ, आ, इ, ई, उ, उ, ए. क, का, की, की, कु, कु, के. वाक्य तयार करण्यासाठी असे आपण 5 डब्बे तयार केलेले आहेत. इथं शब्द आहेत, शब्द, शब्द, शब्द आणि शेवटीला इथं आहेत विरामचिन्ह. माझ्या पाठीमागं म्हणा. केतन, मेघना, मेनका, हेमलता, केतनने, मेघनाने, मेनकाने, हेमलताने, सई, सईने, पेरू, मिसळ, चमचा, झबला, हार, घे, घेतला, घेतली, बघ, पाहिला, का, पूर्णविराम, स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह. आता इथं 5 वाक्य तयार करून दाखवलेले आहेत. तुम्ही या टेबलपासून अनेक वाक्य तयार करू शकता आणि ते वहीमध्ये लिहू पण शकता. हे वाक्य माझ्या पाठीमागं म्हणा. केतन पेरू घे. केतनने पेरू घेतला. केतनने पेरू घेतला का? हेमलता हार घे. हेमलताने हार घेतला. नोंदमेशक RB Gore, mobile number 77294264. Video आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करा. सृजन निर्मिती या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये.